दरवर्षीप्रमाणे यावर्षीही kavthe तालुका vai या गावात bagad yatra मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी या यात्रेचा मान सैन्य दलात कार्यरत असणारे फौजी गौरव ससाणे यांना मिळाला होता.
kavthe तालुका vai येथील यंदाची bagad yatra दिनांक चोवीस एप्रिल व पंचवीस एप्रिल रोजी संपन्न होत असून यात्रेच्या पहिल्या दिवशी गावचे पारंपरिक bagad yatra उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेच्या आदल्या दिवशी रात्री बारा वाजता भैरवनाथ मंदिरात कौल लावण्यात आला. यामध्ये सेना दलात असलेले गौरव हरिभाऊ ससाणे यांना bagad घेण्याचा मान मिळाला. गेले तीन वर्ष मुंबई पोलीस दलात असलेल्यांनाच bagad घेण्याचा मान मिळाला होता. आत्ता यंदा प्रथमच फौजी व्यक्तीस bagad घेण्याचा मान मिळालेला आहे. दहा ग्रामस्थांनी बगाड्या होण्यासाठी कौल आजमावला. पैकी ज्याला कौल लागतो तो बगाड्या घोषित करण्यात येतो. विधिवत स्नान करून बगाड्याला पहाटे मुकाई मंदिर विठ्ठलवाडी येथे पोहोचवण्यात आले. ग्रामस्थांचे भैरवनाथ मंदिरासमोरील पटांगणात रात्रभर bagad गाडा तयार करण्याचे काम सुरू होते. पहाटे गाडा विठ्ठलवाडी येथे पोहोचवण्यात आला. kavthe गावामध्ये एकूण अकरा भावक्या असून या अकरा भावकीच्या बैलांना ठराविक अंतर bagad ओढण्याची मुभा दिली जाते. यास खुता असे म्हणतात. प्रत्येक खुत्याच्या सहा बैलजोड्या म्हणजेच बारा बैलांनी गाडा ओढला जातो. शुभमुहूर्तावर दुपारी दोन वाजता bagad रथ विठ्ठलवाडी येथील मुकाई देवीचे दर्शन घेऊन kavthe गावाकडे आणण्यास सुरुवात करण्यात येते. काशीनाथाचे चांग भले, भैरवनाथाचे चांग भले या गजरात शिवारातून bagad kavthe गावाकडे मार्गस्थ करण्यात आले. तीन वर्षांपूर्वी यशवंत घाडगे व दोन वर्षांपूर्वी रामदास डेरे, गतवर्षी उमेश पोळ हे बगाडचे मानकरी मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत. यंदाच्या बगाड्या गौरव ससाणे हा फौजी आहे, त्यामुळे देशाच्या संरक्षणाशी संबंधित व्यक्तींना बगाड्या होण्यास प्राधान्य kavthe येथे कौलातून मिळत आहे. ज्या गावात bagad yatra आहे त्या गावातील एकोपा वाढत असल्याचे चित्रही पाहावयास मिळते.
मला वाटतंय जरा.
मी kavthe bagad यात्रेचा चालू वर्षीचा बगाड्या गौरव हरिभाऊ ससाने नाथसाहेबांना काही वर्षांपूर्वी नवस बोललो होतो आणि माझा नवस व्यवस्थितरित्या पूर्ण झाला आणि नाथसाहेबांचा असा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा यासाठी मी हे bagad स्वेच्छेने घेत आहे.
चैत्रकृष्ण पंचमीला kavthe गावाच्या यात्रेस प्रारंभ होतो. तरी बगाडाच्या यात्रेच्या आदल्या दिवशी बगाड्याचा कौल लागला जातो. यंदाचा बगाड्या होण्याचा मान गौरव ससाने इंडियन आर्मी यांना मिळालेला असून रात्री बारा वाजता कौल लावल्यानंतर बगाड्याला सोमेश्वर मंदिरा येथे नेले जाते. बगाड्या तेथील नदीतील पाणी घेऊन सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करतो. तदनंतर ते पाणी घेऊन kavthe गावात येऊन ग्रामदैवत आणि सर्व देवी देवतांना स्नान घालतो. तदनंतर दुसऱ्या दिवशी ब बगाड्याला मुकाई मंदिरा येथे ठेवले जाते आणि एक वाजल्यानंतर bagad यात्रेस प्रारंभ होतो. वर्षभर सांभाळलेले खिल्लार बैलांच्या साह्याने हा गाडा ओढला जातो आणि हजारो भाविकांच्या संक उपस्थितीत ही yatra पार पडते आणि संध्याकाळी सहाच्या सुमारास गा गाडा गावात पोचला जातो.